मंडळी, भाजप आणि शिवसेनेच्या इतक्या वर्षांपासूनच्या युतीचा अंत, उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्रीपद, शिवसेनेतली भयंकर फूट, एकीकडे भाजप आणि शिंदे गटाचं सत्तास्थान आणि दुसरीकडे मनसे शिवसेनेचं आता एकत्र येण्याचं अनपेक्षित चित्र. या सगळ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी एक व्यक्ती कायम राहिली, ती म्हणजे संजय राऊत. एका वेळेस राज ठाकरेंचा राजीनामा लिहून देणारे आणि आता दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी प्रयत्नशील असलेले संजय राऊत. खरंच महाराष्ट्राचं पुढचं राजकारण या एकाच माणसाच्या स्क्रिप्टवर चालणार आहे का? आणि जर राज उद्धव एकत्र आले तर कोणाला सर्वात मोठा धक्का बसणार, कोणाचा उद्ध्वस्त होणारा खेळ, राऊत कशा प्रकारे महाराष्ट्राचं राजकारण बदलायला निघाले आहेत, या सगळ्याची A to Z story आपण आज या समजून घेणार आहोत अगदी सुरुवातीपासून. तत्पूर्वी प्रत्येक घटनेच्या मागं विस्तृत माहितीसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, कारण तेव्हाच प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, थोडक्यात आज आपण एका अशा धाग्याचा शोध घेणार आहोत ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही वर्षात धुमाकूळ घातला आणि आता पुन्हा एकदा राज्यातील राजकीय समीकरणं उद्ध्वस्त करण्याच्या तयारीत तो धागा आहे. तर बघा, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नुसती नेत्यांची घुसळण नाही, तर ते एका विचारधारेच्या, भावनांच्या आणि काळाच्या लाटांवरती आधारित आहे. शिवसेनेची पाळंमुळं जिथं रुजली तिथूनच एकेकाळी भाजपसोबतची युती सुरू झाली. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली shivsena आणि त्यांची हिंदुत्ववादी ओळख भाजपसोबत अनेक वर्ष जोडलेली राहिली. मात्र 2019च्या निवडणुकीनंतर संजय राऊत नावाच्या एका स्ट्रॅटेजिक ब्रेनने राज्याच्या राजकारणाला पूर्णपणे नवं वळण दिलं. भाजपसोबत सत्ता विभागणीवरून झालेला संघर्ष, त्यातून उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद आणि त्यानंतर महाविकास आघाडीची स्थापना, या सगळ्या घडामोडींमध्ये संजय राऊत हे उद्धव ठाकरेंचे सर्वात विश्वासू आणि जाहीर आवाज ठरले. त्यांनी भाजपवर सडकून टीका केली, शिंदे गटाच्या बंडखोरीवर आक्रमक भूमिका घेतली आणि सामनाच्या अग्रलेखांमधून शिवसेनेचं मत स्पष्ट मांडत राहिले. पण त्या संजय राऊतांनी 2005 साली राज ठाकरे यांचा शिवसेनेतून बाहेर पडण्याचा राजीनामा स्वतः लिहून दिला होता. ही बाब आज पुन्हा चर्चेत आली आहे. विशेष म्हणजे त्यावेळी बाळासाहेबांनी ओळखलं होतं की राजीनाम्यामागे संजय राऊत आहेत. मात्र हेच राऊत आज सांगतात की राज ठाकरे हे आपले जवळचे मित्र होते आणि आजही संबंध मैत्रीचे आहेत. आता परिस्थिती वेगळी आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात जेव्हा ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा निर्धार केला तेव्हा त्या साऱ्या घडामोडींच्या सूत्रधार ठरले ते संजय राऊत. 5 जुलैला निघणाऱ्या मोर्चाची संकल्पना, हिंदी विरोधाच्या मुद्द्यावर भावनिक लाट तयार करणं, सरकारला GR मागे घ्यायला लावणं आणि आता त्या लढ्याचं रूपांतर विजय मेळावा या मोठ्या शोमध्ये करणं, ही स्क्रिप्ट देखील संजय राऊतांचीच असल्याचं बोललं जातंय. आणि आधीच्या सगळ्या घडामोडींवर कटाक्ष टाकला तर ते पटतं देखील. खरं तर असं वाटलं होतं की मोर्चा रद्द झाला, मनसे उबाठा संबंध संपला. मात्र आता मोर्चा नसला तरी त्याच दिवशी विजयी सभा ठेवण्यात आली आहे, ती सुद्धा उबाठा आणि मनसेची एकत्र. आणि हे सुद्धा पहिले जाहीर केलं ते संजय राऊत यांनीच. या विजयी सभेत मनसेचे राज ठाकरे आणि शिवसेना उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दोन्ही प्रमुख नेते एकाच व्यासपीठावर उभे राहणार आहेत. ही केवळ एक प्रतिकात्मक सभा नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणात बदलाची नांदी ठरू शकणारी घटना होणार आहे. सांताक्रूजच्या हॉटेलमध्ये झालेल्या रात्रभर चाललेल्या बैठकीत या कार्यक्रमाची आखणी करण्यात आली.
संजय राऊत, बाळा नांदगावकर, अभिजित पानसे यांच्यासारखे वरिष्ठ नेते प्रत्यक्ष सहभागी झाले. त्यामुळे आता प्रश्न असा निर्माण होतो की ही सभा म्हणजे एक राजकीय युतीचा प्रारंभ असेल का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील जुनी दरी संपणार आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या युतीचा सर्वात मोठा धोका कोणासाठी असणार? राज उद्धव युती जर प्रत्यक्षात आली तर शिंदे गटाचा हिंदुत्ववादी आधार खिळखिळा होईल, तर भाजपसमोरही मोठं आव्हान उभं राहील. मराठी मतांचं पुन्हा एकत्रीकरण होईल आणि विशेषतः मुंबई महानगरपालिकेपासून ते पुढे विधानसभेपर्यंत या नव्या समीकरणाचा प्रभाव दिसेल. संजय राऊतांची भूमिका केवळ मध्यस्थ नाही, तर ते राजकीय इमारतीचा आराखडा आखणारे आर्किटेक्ट ठरत आहेत. एकेकाळी शिवसेनेची ओळख असलेला ब्रँड आजही लोकांच्या भावनांशी जोडलेला आहे आणि राऊत हेच लक्षात घेऊन या ठाकरे ब्रँडला पुन्हा एकत्र आणण्यासाठी रचना करत आहेत. एकंदरीतच 5 जुलैला विजय मेळावा फक्त एक सभा नाही, तर कदाचित राजकीय इतिहासाचं नवं पान असू शकतं. दोघं ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण भूकंपासारखं हादरेल हे नक्की, पण त्या भूकंपाचा केंद्रबिंदू असेल संजय राऊत. पण एक मोठा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे की संजय राऊत पुन्हा एकदा एकत्रीकरण घडवून आणण्यात यशस्वी ठरणार का ही स्क्रिप्ट अधुरीच राहणार? कारण राजकारणात स्क्रिप्ट कधीच लीक होत नाही, ती घडवावी लागते आणि सध्या ती रचली जाते. तुम्हाला संजय राऊतांच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. कारण जेलमध्ये जाऊन येऊनही संजय राऊतांच्या राजकारणावर मात्र किंचितही परिणाम झाल्याचं दिसून येत नाही. त्यामुळं महाविकास आघाडीच्या प्रयोगानंतर संजय राऊतांचा उबाठा मनसेचा प्रयोग यशस्वी होणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा.